मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये सॉफिटेल हॉटेलमध्ये भेटीच्या चर्चेनं राजकारण रंगलेलं आहे. बरं, ही भेट झाली की नाही या संदर्भात अजूनही स्पष्टता नसली तरी सुद्धा या भेटीनं अनेकांच्या पोटामध्ये गोळा आल्याची चर्चा आहे. पाहुयात या संदर्भातला एक रिपोर्ट. भेटीनं गाठी सुटतात हा विश्वास राजकारणासाठी काही लागू नसावा, कारण इथे भेटी झाल्या की कुणाकुणाच्या पोटात अस्वस्थतेच्या गाठीच जास्त बसतात. नुकतीच एका भेटीची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात आहे, ती म्हणजे आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. खरं तर अधिवेशन काळात या दोघांची अनेक भेटी झाल्या, पण ज्या भेटीची चर्चा सुरू आहे ती सोफिटेल हॉटेलमध्ये झाल्याचं कळतंय. या कथित भेटीबाबत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चवीनं चर्चा सुरू आहे. ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र ही भेट झाली नसून पोकळ चर्चा असल्याचं म्हटलंय.
तुम्हाला सिनेरिओ तयार करणं, त्याचा नॅरेटिव्ह तयार करणं आणखीन पुढं हा तुमचा व्यवसाय आहे, तो तुम्ही तो करत राहा. आणि मला वाटत नाही आमची शिवसेना, खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे छुप बिप लपून छपून भेटून आणि गप्प राहणं हे आम्हाला जमत नाही. जिथं आहे तिथं.
ठाकरे सेनेनं भेटीच्या बातम्या फेटाळल्या असल्या तरी या नुसत्या भेटीच्या चर्चेनं अनेकांच्या पोटात गाठी तयार झाल्या असाव्या, कारण ही भेट झाली आहे ती नेमकी मुख्यमंत्र्यांच्या अशा एका वक्तव्यावर ज्यानं नव्या शक्यतांसाठी दारं उघडली आहेत.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
ही ऑफर खेळीमेळीची होती की खेळी होती यावर आता चर्चा रंगल्या. 16 जुलैला मुख्यमंत्री फडणवीसांकडून उद्धव ठाकरेंना सोबत येण्यासाठी भर सभागृहात खुली ऑफर. खेळीमेळीत दिलेल्या ऑफरची राज्याच्या राजकारणामध्ये जोरदार चर्चा. फडणवीसांची मोठी खेळी एकाच वेळी अनेकांवर निशाणा साधल्याची चर्चा. त्याच दिवशी एका कार्यक्रमात आदित्य ठाकरे फडणवीस आमने सामने, दोघांमध्ये मधाळ संवाद. 17 जुलैला उद्धव ठाकरेंची फडणवीसांसोबत तब्बल 30 मिनिटं चर्चा. हिंदीच्या मुद्द्यावर भेट झाल्याचं दोन्ही बाजूंकडून स्पष्ट, तरी अनेकांकडून चर्चांना उधाण. 19 जुलैला सोफिटेल हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे पोहोचल्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद.
सॉफिटेलमध्येच असलेल्या फडणवीसांच्या भेटीला आदित्य ठाकरे गेल्याची चर्चा. ठाकरेंच्या शिवसेनेनं ही भेटीची शक्यता नाकारली असली तरी पत्रकारांसोबत अनौपचारिक गप्पांमध्ये आदित्य ठाकरेंनी मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे. आमच्या भेटींच्या चर्चेनं एक माणूस साताऱ्याला निघून जाईल असं सुद्धा ते म्हणाले. यावरही ठाकरेंच्या शिवसेनेने नाव न घेता एकनाथ शिंदेंना टोला हाणायची संधी सोडली नाही.
भेट झाली की नाही याबाबत आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली नाही किंवा त्यांनी नाकारलं नाही, परंतु जाता जाता ते बोलून गेले की आमच्या दोघांच्या भेटीच्या बातम्या चालल्या, परंतु एक व्यक्ती नक्की गावाला जाईल असं वाटतं, अशा प्रकारचं आदित्य ठाकरे म्हणाले. कसं बघताय याकडे?
काय नाही बघत. लहान मूल चिडलं, रडलं की कुठे जातं हे सगळ्यांना आता कळलेलं आहे, त्यामुळे काय त्याच्यावर बोलायचं.
राजकारणामध्ये नवं समीकरण उभं राहणार का याच्या चर्चा मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या ऑफरनंतरच सुरू होत्या. मात्र आता त्याला बराच ऊत आलाय आणि अशातच विरोधकांनी मात्र आपल्याला काही फरक पडत नसल्याचा आव आणलेला आहे.
अगर मिले हैं तो क्यों नहीं मिलना चाहिए? कोई काम होते तो हम वहाँ नहीं मिला होंगे तो होटल में मिले होंगे, पर मुझे जो जहाँ तक पता है कि वो होटल में नहीं मिले, वो अलग अलग कार्यक्रम के लिए गए थे। अब कोई एक दूसरे से मिलता है तो इसका मतलब यह नहीं होता कि वो कोई राजनीतिक उसके पीछे का मंशा होगी।
भाजपानं मात्र या भेटीसंदर्भातल्या सर्व शक्यता नाकारलेल्या आहेत. दोघे योगायोगानं एका ठिकाणी होते असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आदित्य ठाकरे आणि फडणवीस यांची भेट झाली असेल का या संदर्भात ठोस कुणीही सांगणार नाहीये, पण चर्चेचं वारं फिरतंय आणि त्यामुळे या भेटीनं काही सत्ताधारी आणि काही विरोधक यांच्या पोटात अस्वस्थतेची गाठ तयार झाली असेल हे मात्र नक्की. Bureau report, Pudhari news.